की आपण हे पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्यासाठी जो एकच पर्याय आहे, त्या पर्यायाला अनुमोदन देण्यासाठी आपण सगळे जमा झालेलो आहोत. सह्यांच्या रूपाने आपण इथे तिथे व्यक्त होणार आहोत. तर मी पहिली विनंती करतो आपले जे कार्यसम्राट, आपले आमदार, निष्ठावंत आमदार संजयभाई पोतनीस यांना की त्याने आपली पहिली सही करावी.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात ठाकरे गटाचे निषेध आंदोलन, कालिनात राबवली सह्यांची मोहीम. जम्मू काश्मीरातील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला. यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. मुंबईतील कालिना परिसरात दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आमदार संजय पोतनीस यांच्या नेतृत्वाखाली पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणं हाच पर्याय, सही करा व्यक्त व्हा मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत नागरिकांनी चांगला सहभाग घेतला. त्याचबरोबर दहशतवाद्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली, तर मृत्यू पावलेल्या निष्पाप नागरिकांच्या प्रती संवेदना व्यक्त करण्यात आल्या. यावेळी आमदार संजय पोतनीस, विधानसभा प्रमुख शोभन तेंडुलकर, विधानसभा संघटक हर्षदा परब, विलास मोरे यांच्यासह स्थानिक नागरिक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.